तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि भन्नाट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहे जुन्नरमधील म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान किल्ले शिवनेरी या ठिकाणी आलो आहे. याच्या अगोदर भरपूर वेळा आपण हा किल्ला केला, पण व्हिडिओ काय बनवला नव्हता. आज आपण स्पेशल शिवनेरी किल्ल्याचा व्हिडिओ बनवण्यासाठी आलो या. या किल्ल्याची पूर्ण माहिती, किल्ल्यावर असणारे यादवकालीन वास्तू हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा. नाणेघाट नाणेघाट या व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी येथे अनेक किल्ले बांधण्यात आले, त्यामध्ये हा एक शिवनेरी किल्ला. ह्याची पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पहा. व्हिडिओ नक्की बघा. माझ्या पाठीमागे दिसतो का तुम्हाला? हा पहा, आत्ता मी शिवनेरी रोडलाच आहे. ऑन the way एक किलोमीटर आपल्याला शिवनेरीच्या पायथ्याला जाऊन थांबू आपण. आत्ता लिटरली वाजलेत एक आणि उन्हाचा तडाखा चालू झाला आहे. यामध्ये आपल्याला दोन ते तीन तास लागू शकतात किल्ला एक्सप्लोअर करायला. तर चला आपण जाऊ गडाच्या पायथ्याला. आलोय पार्किंगला. तुम्ही तुमच्या प्रायव्हेट व्हेकलने येत असाल तर गाडी डायरेक्ट वरतीपर्यंत येते. पूर्ण सिमेंटी रोड आहे आपल्याला. खाली पार्किंग लावली, वरती पण टू व्हीलरला पार्किंग आहे. पार्किंगची वीस रुपये फी लागती. आपल्याला सुरुवातीलाच गडाच्या आकर्षक दिसणाऱ्या पायऱ्या लागतात. पासून पायरी मार्ग चालू होतो आणि एकदम स्वच्छ पायरी मार्ग आहे. त्या ठिकाणी तुमच्याकडे बॉटल वगैरे, प्लास्टिक बॉटल वगैरे असेल तर तिथं तुम्हाला पर बॉटल पन्नास रुपये डिपॉझिट घेतलं जातं. बॉटल माघारी आणून तुम्हाला दाखवायचं, ते पन्नास रुपये तुम्हाला परत देतो.
आता हे वन विभागाने एकदम अत्यंत चांगलं काम केलंय की वरती या, या कारणाने वरती काय कचरा वगैरे होऊ नये. आपण येऊन पोचतो पहिल्या दरवाजापाशी. याच दरवाजाला महादरवाजा असे म्हटले जाते. बेसिकली या किल्ल्याला एकूण सात दरवाजे आढळतात आपल्याला, ते आपण पुढे पाहूच. चला. ऊन हे भरपूर प्रमाणात आहे आणि इतकं कडक ऊन आहे ना, पण या किल्ल्यावर येण्यासाठी तुम्हाला असं जागोजागी असे झाडे किंवा असे बसण्यासाठी सावली सावली सुद्धा केली.
नाणेघाटाच्या व्यापारी मार्गावर शिवनेरी किल्ला आहे. त्या काळी नाणेघाट मार्गे खूप मोठ्या प्रमाणावरती व्यापार चालत असे. त्यावेळीच्या राज्यकर्त्यांकडून या मार्गावर लक्ष ठेवण्याकरिता काही किल्ल्यांची निर्मिती करण्यात आली होती. त्यातच शिवनेरी हा देखील किल्ला बांधण्यात आला होता. शकानंतर सातवाहन, चालुक्य, राष्ट्रकूट या राजवटींच्या आधिपत्याखाली देखील हा किल्ला राहिलेला आहे. त्या काळी जुन्नर ते नाणेघाटावरील खूप मोठी व्यापारी बाजारपेठ असल्यामुळे या किल्ल्याला विशेष असे महत्त्व होते.
त्याच्या ट्रेक नंतर आपल्याला गडाचा दुसरा दरवाजा लागतो आणि याच दरवाजाला गणेश दरवाजा असे म्हणतात. या ठिकाणी आपल्याला गडाचा तिसरा दरवाजा पीर दरवाजा हा पाहायला मिळतो.
यादवांच्या कालखंडामध्ये शिवनेरी किल्ल्याला भव्य गडाचे स्वरूप प्राप्त झाले. इसवी सन पंधराशे पंच्याण्णव मध्ये जुन्नर प्रांत आणि शिवनेरी किल्ला मालोजीराजे भोसले यांना निजामशहाकडून जहागीर म्हणून मिळाला. नंतरच्या काळामध्ये शहाजीराजांच्या पत्नी असलेल्या मासाहेब जिजाऊ गरोदर असताना शहाजीराजांनी त्यांना याच गडावर पाठवले. इथेच छत्रपती शिवरायांसारखा स्वातंत्र्याचा सूर्य जन्माला आला.
काही अंतर चढाई चढाई करून आल्यानंतर आपण येऊन पोचतो गडाच्या चौथ्या दरवाजाजवळ, जे की या दरवाजाला हत्ती दरवाजा असेही म्हटले जाते.
या गडाचा भव्य दिव्य दरवाजा म्हणजे हत्ती दरवाजा. एखाद्या हत्तीच्या सोंडेप्रमाणे वळालेले गोमुखी रचनेचं भव्य प्रवेशद्वार. नावाप्रमाणेच भव्य दिव्य अशी कमान, भव्य दिव्य असे दरवाजे, प्रचंड अशा देवड्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात.
हत्ती दरवाजापासून पुढे आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी दोन रस्ते आढळतात. एक जातो छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थळ, जो पायरी मार्ग आहे माझ्या पाठीमागं पाहू शकता तुम्ही, तो जातो शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळी. आणि या ठिकाणी हा मार्ग जातो शिवाई देवी मंदिराकडे. तर आपण आता शिवाई देवी मंदिराचे दर्शन घेऊन मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मठिकाणी जाऊ. या ठिकाणी तुम्हाला शिवाई देवी मातेच्या मंदिराचं गेट लागतं आणि या ठिकाणी लेणीकडे जायला रस्ता आहे तुम्हाला. चला आपण आतमध्ये जाऊन पाहू.
बहुतेक हा दरवाजा पेशव्यांच्या काळात बांधण्यात आला असावा.
या ठिकाणी माझ्या पाठीमागे पाहू शकता तुम्ही शिवाई माते देवीचं मंदिर आहे आणि ह्या मंदिराची स्वच्छता, ह्या मंदिराचा पूर्ण परिसर एकदम स्वच्छ पाहायला मिळतो आपल्याला आणि मंदिर पण सुस्थितीमध्ये पाहायला मिळतं आपल्याला. आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊ.
मंदिराच्या आतमध्ये सागवान लाकडांचं बांधकाम केलेलं सभामंडप असून गाभाऱ्यामध्ये गडदेवता शिवाई देवीची मूर्ती पाहायला मिळते. शिवाई देवीचे दर्शन घेऊन मन खूप प्रसन्न होऊन गेले आणि आतापर्यंतचा थकवा क्षणात दूर होऊन गेला.
मित्रांनो, लिटरली आहे ना, हे शिवाई मातेचं मंदिर आहे ना पूर्ण खडकांमध्ये कोरलेलं आहे. म्हणजे जे जुनं मंदिर आहे ना ते पूर्ण खडकांमध्ये कोरलेलं आहे आणि पुढं सभा मंडप आहे ना ते आत्ताच्या काळामध्ये बांधलेलं आहे. आणि आतमध्ये गेलो अशी फिलिंग्स येते ना, एकदम मस्त फिलिंग्स आहे. पाठीमागे पाहू शकता तुम्ही इथे मंदिर, मंदिराच्या एक्झॅक्ट पाठीमागे आपल्याला शिवनेरी लेणी आणि शिवनेरी गुहा पाहायला मिळतात. इथं भरपूर लेणी आणि भरपूर गुहा आहे. इथं ह्या गुहा पाहायला मिळतात आणि पुढे आपल्याला लेणी पाहायला मिळतात, ते पण आपण पाहू. चला,
शिवाई देवीच्या मंदिराच्या खालच्या बाजूने जाणाऱ्या या वाटेने आपण गडावरील एका प्राचीन लेणी समूहापर्यंत येऊन पोहोचतो, ज्या लेण्यांमध्ये या गडाच्या निर्मिती काळासंबंधित काही प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळतात.
या ठिकाणी आपल्याला भली मोठी गुहा पाहायला मिळते आणि I think याच गुहामध्ये लेणी असावी. इथे कशाचं तरी स्ट्रक्चर आहे, I don't know, मला काही सांगता येणार नाही, पण तरी पाहू आपण इकडे काय आहे. या ठिकाणी गुहा आहे आणि गुहेमध्ये मंदिर कोरलेले आहे. I hope मी आतमध्ये जात नाही, पण मंदिर पहा.
ओके, चलो मित्रांनो, या शिवनेरी किल्ल्यावर जेवढे तुम्हाला पाण्याचे टाके पाहायला मिळतात ना, त्या प्रत्येक पाण्याच्या टाक्यावर असे लोखंडी जाळी लावण्यात आली आहे. त्या कारणाने जाळी लावण्यात आली असावी की ह्याच्यामध्ये कचरा वगैरे पडू नये म्हणून, किंवा या पाण्याच्या टाक्यामध्ये पावसात की जे दगड वगैरे गाळ वगैरे साचून हे पाण्याचे टाके बुजून जाऊ नये म्हणून या कारणास्तव या ठिकाणी जाळी लावण्यात आली असावी. काही अंतरानंतर आपल्याला गडाचा पाचवा दरवाजा पाहायला मिळतो. या दरवाजाला मेना दरवाजा असे म्हणतात. तुम्ही पाहू शकता मेना दरवाजा एकदम लहान आकाराचा पाहायला मिळतो आपल्याला आणि त्याच्या आतमध्ये दोन्ही साईडला आपल्याला देवड्या पाहायला मिळतात. येऊन पोचतो गडाच्या शेवटच्या दरवाजाच्या इथं. ह्या दरवाजाचं स्ट्रक्चर पाहायला गेलं तर पूर्ण सुस्थितीमध्ये आपल्याला दरवाजा आढळतो हा. ह्याचं पूर्ण बांधकाम हे आपल्याला यादवकालीन पाहायला मिळतं.
शिवनेरी किल्ल्यावर आपल्याला एक भला मोठा अंबरखाना पाहायला मिळतो. हा अंबरखाना एक भव्य दिव्य आकाराचा असून अंबरखान्याची बाहेरील बाजू ही पडक्या अवस्थेत पाहायला मिळते व अंबरखान्याची आतील बाजू ही अजूनही सुस्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळते.
या ठिकाणी आपल्याला पंधराव्या ते सोळाव्या शतकामध्ये बांधलेली वास्तू पाहायला मिळते. याच वास्तूला अंबरखाना असे म्हणतात किंवा धान्य कोठार असेही म्हटले जाते. एकदम एक्झॅक्ट अंबरखान्याच्या समोरच्या साईडला आपल्याला गार्डन पाहायला मिळते. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आता मी ज्या ठिकाणी उभा आहे या ठिकाणाला अंबरखाना म्हणतात. अंबरखाना म्हणजे हत्ती बांधण्याचे ठिकाण. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता ते धान्य कोठार. आणि मी आता अंबरखान्याच्या वरच्या भागावरती, जे की टेरिसच्या भागावरती आलोय आणि त्या काळामध्ये हे पाहू शकता बांधकाम कशा प्रकारे केलं जातं.
मित्रांनो, इतिहासात या शिवनेरी किल्ल्यावर खूप सत्ता बदल झाल्या, पण या सर्व सत्ता बदलांमध्ये एक गोष्ट कॉमन होती, ती म्हणजे या शिवनेरी परिसरातील स्थानिक आदिवासी महादेव कोळ्यांचे वर्चस्व. प्राचीन काळापासून या परिसरात आदिवासी कोळ्यांचे इतकं वर्चस्व आहे की सर्व सत्ताधाऱ्यांना ते मान्य करावंच लागायचं. आदिवासी कोळ्यांबद्दल एक गोष्ट आपण व्हिडिओच्या शेवटी नक्की पाहू.
ठिकाणी पण तुम्ही अशा पूर्ण आत्ताच्या काळात बनवलेल्या रस्त्याने चालत आले ना पुढं, या ठिकाणी लेफ्ट साईडला तुम्हाला काही पाण्याचे टाके पाहायला मिळतात. हे पहा तुम्ही, हे पाण्याचे टाके पाहायला मिळतात. शिवनेरी किल्ल्यावर पाहायला गेलं तर वन विभागामार्फत या किल्ल्यावर स्वच्छता, किल्ल्याचं संवर्धन हे चांगल्या प्रकारे ठेवण्यात आलेले आहे. आणि जे की किल्ल्यावरती लावण्यात आलेली झाडी आणि सोयीसुविधा हे भरपूर प्रमाणात केल्यात. आणि ठिकठिकाणी तुम्हाला निसर्ग सं संबंधी काही फलक पाहायला मिळतात.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानाच्या समोरच काही पडक्या अवस्थेत आपल्याला वाड्यांचे अवशेष पाहायला मिळतात. त्यांना पूर्वीच्या काळी सरकारबाई असेही संबोधले जात होते. सध्या इथे उभा असलेल्या इमारतीमध्ये आपल्याला शिवरायांची एक मूर्ती आणि शिवरायांचा पाळणा पाहायला मिळतो.
माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता शिवकुंज पाहिल्यानंतर आपण पुढे शिवकुंजच्या एक्झॅक्ट पुढे आपल्याला आहे ना शिवकालीन वाडे पाहायला मिळतात. आता यामध्ये भरपूर वाडे पाहायला मिळतात, त्याच्यात भरपूर खोल्या आहेत. या खोल्यांमध्ये त्या काळचे काही टॉयलेट वगैरे किंवा त्या काळचे बाथरूम वगैरे सगळे ह्यामध्ये पाहायला मिळतात. आणि समोर आपल्याला जीव जन्मस्थान पाहायला मिळतं, जे की शिवाजी महाराजांचा जन्म त्या ठिकाणी झालेला. त्या ठिकाणी एक आठवण म्हणून पाळणा बसवण्यात आलेला आहे. ते हे वाडे पाहून आपण ते पाळणा पाहायला जाऊच. चला, या ठिकाणी तुम्ही पहा, आता ही बाथ सिस्टीम कशी पा-, त्या काळची बाथ सिस्टीम कशी करण्यात आली आहे. या ठिकाणी पूर्ण कूलिंग सिस्टीम, त्या काळचं बाथरूम पाहायला मिळतं आपल्याला. या ठिकाणी ही बाथ सिस्टीम पाहायला मिळते.
कुठलं फडक फडकाच नाही तिकडे आपल्या शाळू काढले त्यातनं जाऊ.
या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला छत्रपती शिवरायांची मूर्ती आणि पाळणा पाहायला मिळतो. शिवरायांची मूर्ती आणि पाळणा पाहायला मिळतो तुम्हाला. पहा,
शिवरायांचा पाळणा आणि मूर्ती असलेली ही इमारत दुमजली असून त्याच्या साईडनी छोट्या खाणी पायऱ्या चढून आपण दुसऱ्या मजल्यावर जाता येते. व दुसऱ्या मजल्यावर आल्यानंतर दुसऱ्या मजल्यावरून दिसणारा जुन्नर शहराचा परिसर आपल्या डोळ्याचे पारणे फेडतो.
पाहिलं असेल माझ्या पाठीमागे पहा, छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान ज्या ठिकाणी झाले ते ठिकाण, त्याच्या पलीकडे असणारे आपण काही वाडे पाहिले आणि त्यांच्या जन्मस्थानाच्या परिसरातला काही भाग पाहिला. त्याच्यानंतर त्याच्या एक्झॅक्ट पाठीमागे आपल्याला एक बदामी टाके पाहायला मिळते, बदामी पाण्याचे टाके पाहायला मिळते. इथे बोर्ड लावलाय, या ठिकाणी लिहिलंय बदामी टाके किल्ल्याच्या उत्तरेकडील टोकाजवळ पावसाचे पाणी साठवण्यासाठी बांधलेले एक घडीव दगडाचे टाके. जमा झालेल्या पाण्याची पातळी तपासण्यासाठी मध्यभागी एक स्तंभ असून त्यात छी त्यात छिद्रे केली आहेत. टाक्यात उत्तरेकडील भिंतीत दोन कमानी आहेत. समोर दिसते तुम्हाला पाण्याच्या टाकेचं पातळी पाहण्यासाठी मध्ये एक स्तंभ आहे आणि त्याच्या समोर आपल्याला दोन भिंती पाहायला मिळतात. त्या भिंतीमध्ये केलेले कमानी पाहायला मिळतात, तुम्ही पाहू शकता. आणि आता पुढे पहा तुम्ही, हा शेवटच्या टोकावरचा पूर्ण परिसर. इथे बदामी टाके एक्झॅक्ट याच्या समोर शिवजन्मस्थळ, त्याच्या इथं त्याचा परिसर आणि पलीकडे आपल्याला काय वाडे पाहायला मिळतात, जे की छत्रपती शिवाजी महाराज जिजामाता त्या वाड्यांमध्ये राहत असाव्या, तुम्ही पाहू शकता.
आणि या या इकडे पॉईंट जातो कडेलोटकडे, तर आपण तिकडे जाऊन पण पाहू. कडे त्या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, हा कडेलोट पॉईंट आहे, आपण तिथे जाऊन पाहू. तुम्ही पाहू शकता मी किल्ल्याच्या उत्तरेकडले जे टोक आहे त्या ठिकाणी आहे आणि या टोकाला कडेलोट असे म्हणतात. मध्ये आपण आणि तिथून कोणता कोणता परिसर पाहायला मिळतो आपण पाहूया. या ठिकाणी बघा मस्त या ठिकाणावरून आपल्याला जुन्नर शहराचा परिसर पाहायला मिळतो. हे सगळं जुन्नर शहर. या इकडे दिसतो आपल्याला लेण्याद्री, या इकडे दिसतो लेण्याद्री. इथून इकडे जातो हडसर किल्ल्याकडे. समोरच आपल्याला लेण्याद्री आणि माळशेज घाटाकडे रोड जातो आणि हा रोड जातोय, हा माझा बोट दिसतोय, हा समोर रोड जातो आपल्याला इकडे चावंड किल्ला, जीवधन आणि नाणेघाटकडे. पहा परिसर. मित्रांनो, आता मी शिवनेरी किल्ल्यावर असणाऱ्या उत्तरेकडील जी टोक आहे कडेलोट टोक, त्या ठिकाणी उभा आहे आणि जवळजवळ नव्वद टक्के किल्ला एक्सप्लोअर झाला आहे. दहा टक्के यासाठी राहायला सांगतोय की शक्यतो कोणता ब्लॉगर किंवा कोणता व्हिडिओ जे पर्यटक येतात त्या ठिकाणी कधीच जात नाही. ते एक पॉईंट आहे, ते एक ठिकाण आहे मी तुम्हाला दाखवणार आहे या किल्ल्यावर, ते तुम्ही पाच पुढे. मित्रांनो, शिवक शिवकुंडच्या उत्तरे साईडला आपल्याला कमानी मशीद पाहायला मिळते. तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आलोय त्या ठिकाणी. हे शिवनेरी किल्ल्यावरचं सगळं सर्वात उच्च ठिकाण, या ठिकाणाला ईदगाह असे म्हटले जाते.
मित्रांनो, शिवनेरी किल्ल्यावर असणाऱ्या महादेव कोळी चौताऱ्याला महादेव कोळी चौतारा का म्हणतात, तर निजामशाहीच्या अस्तानंतर शिवनेरी किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला. पण सुरुवातीच्या काळामध्ये मुघलांचं या किल्ल्याकडे दुर्लक्षच होतं. याच गोष्टीचा फायदा घेण्यासाठी इथल्या स्थानिक आदिवासी महादेव कोळ्यांनी मुघलांविरुद्ध बंड पुकारलं आणि या खेमू नायकांच्या नेतृत्वाखाली शिवनेरी किल्ल्याचा ताबा घेतला. बंडाची माहिती मिळताच मुघल बादशाने त्वरित बंड मोडीत काढण्यासाठी मुघलांची एक भली मोठी फौज शिवनेरीच्या दिशेने पाठवून दिली. त्यावेळी झालेल्या लढाईमध्ये या आदिवासी वीरांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली, पण मुघलांच्या बलाढ्य सैन्यासमोर ही नौकी सेना टिकू शकली नाही आणि किल्ला पुन्हा एकदा मुघलांच्या ताब्यामध्ये गेला. पण अशा प्रकारची हिंमत पुन्हा कोणी करू नये यासाठी बादशाह मात्र कमालीचा जागृत झाला.
या जुन्नर परिसरातल्या महादेव कोळ्यांवर वचक बसावा यासाठी बादशाने जुन्नर परिसरातील महादेव कोळ्यांना व त्यांच्या नातेवाईकांना पकडून या शिवनेरी किल्ल्यावर त्यांचा शिरच्छेद घडवून आणला. त्यावेळी तब्बल सहाशेहून अधिक महादेव कोळ्यांची या शिवनेरी गडावर हत्या करण्यात आली.
जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो तुम्ही पाहिलं असेल, आज आपण शिवनेरी किल्ल्याचा पूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण इतिहासाची पूर्ण माहिती, यादवकालीन वास्तू, शिवकालीन वास्तू आणि जे वर्तमान काळात बांधलेल्या वास्तू त्या सर्व पाहिल्या. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. भेटू अशा नवीन व्हिडिओसोबत, नवीन किल्ल्यासोबत, नवीन ॲडव्हेंचरसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. जय महाराष्ट्र.